नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. पादचाऱ्यांचे मोबाईल हिसकावणाऱ्या चोरट्याकडून दोन लाखांचे सहा मोबाईल व दुचाकी जप्त. फोनवरून बोलत असणाऱ्या नागरिकांना पत्ता विचारण्याच्या बहाण्याने त्यांच्याकडील मोबाईल चोरून नेणाऱ्या सराईत चोरट्याला भारती विद्यापीठ पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्याच्याकडून एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचे सहा मोबाईल व दुचाकी जप्त करण्यात आली आहे. रोहित सुरेश कांबळे, वय वर्ष अठरा, राहणार जाधवनगर, गुजरवाडी फाटा, कात्रज असे अटक केलेल्या चोरट्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुजरवाडी फाटा येथील महेश कदम यांच्या बंगल्याजवळील गोल्डन स्क्रॅप सेंटर या दुकानाच्या समोरील रोडच्या कडेला एक मे रोजी रात्री दहा वाजता फिर्यादी फोनवर बोलत होते. त्यावेळी दुचाकीवरून दोघे जण आले व त्यांनी पत्ता विचारण्याचा बहाणा करून त्यांच्या हातातील मोबाईल हिसकावून नेला होता. या गुन्ह्याचा तपास भारती विद्यापीठ पोलीस करत होते. पोलीस अंमलदार मितेश चोरमले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे यांना हा गुन्हा गुजरवाडी येथील रोहित कांबळे व सलमान शेख यांनी केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांना त्यांचा शोध घेऊन पोलिसांनी रोहित कांबळे याला पकडले. चौकशीत त्याच्याकडून एक लाख रुपयांची दुचाकी, नव्वद हजार रुपयांचे सहा मोबाईल जप्त करण्यात आले आहे. जप्त केलेले मोबाईल व दुचाकी मालकांचा शोध सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खरमाडे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.